खैरतोडीच्या माफियांना वनविभागाचा आशीर्वाद, सचिन मोहितेंचा इशारा, कारवाई नाही तर तीव्र आंदोलन उभं करू. नमस्कार, आपण बघत आहात News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. जावली तालुक्यात बेकायदेशीर खैरवृक्ष तोडीचं रॅकेट पुन्हा फोफावतंय. सामाजिक कार्यकर्ते सचिन मोहिते यांनी थेट आरोप केलाय की वनविभागातील काही अधिकाऱ्यांच्या संगनमताने ही तोड सुरू आहे आणि या माफियांना मिळतंय अधिकृत अभय. गेल्या काही दिवसापासून मेढ्या वनपरिक्षेत्रातील कुसुंबी बीट, तांबे आणि काळोशी या भागात मोठ्या प्रमाणात खैराची अवैध तोड आणि चोरटी वाहतूक सुरू आहे. मोहिते यांनी सांगितलं की वनपाल आणि RFO यांच्या निष्काळजीपणामुळे हा सगळा प्रकार डोळ्यांदेखत सुरू आहे. याआधीही स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी हा विषय उचलल्यानंतर कोल्हापूर विभागातील 2 अधिकारी निलंबित झाले होते, तरीही तोच प्रकार परत सुरू. यातून स्पष्ट होतं की वन विभागातील काही हात या माफियांशी जोडलेले आहेत. सचिन मोहितेंनी सातारा DCFना थेट इशारा दिलाय, तात्काळ चौकशी करा आणि दोषींवर कडक कारवाई करा, अन्यथा आम्ही वन विभागाच्या विरोधात तीव्र आंदोलन उभं करू. जावली तालुक्यातील ही खैरतोड फक्त झाडं तोडत नाहीत तर निसर्गाचं भविष्य उद्ध्वस्त करत आहेत आणि सरकार शांत बसलेलं आहे. मोहितेंचं स्पष्ट मत, खैर माफियांना संरक्षण देणाऱ्यांवर गदा आलीच पाहिजे, नाहीतर जनता रस्त्यावर उतरेल. यावर सरकार खरंच कारवाई करेल का? पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा News Katta Express.
नमस्ते, मी सचिन मोहिते, माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते इम्रान बागवान. आम्ही लोक आज मेढा तालुक्यातील वनविभागाचं कुसुंबी बीट आहे. तर या कुसुंबी बीटामध्ये काळोशी तांबे वनविभागाची एक हद्द आहे. तर या वनविभागाच्या हद्दीतून एक रस्ता जातो. त्या रस्त्यानं आम्ही चाललेलो होतो. रस्त्यानं जात असताना अचानक लक्षात आलं की या ठिकाणी बऱ्याच रस्त्याच्या कडेलाच बरं का बऱ्याच मोठ्या स्वरूपात वृक्षतोड झालेली आहे. मग सहज लक्ष द्यावं म्हणून बघितलं तर लक्षात आलं, तुम्ही इथं बघू शकता ह्या बाजूला हे आहे त्या झाडाचं खोड. पण हे झाड नक्की कुठलं आहे? ते झाड आहे खैराचं झाड आहे. अत्यंत औषधी, अत्यंत उपयुक्त आणि संरक्षित असं झाड आहे. ह्या झाडाची किंमत कदाचित तुमच्या लोकांना माहीत नसेल. हे झाड किमान 60 ते 70 हजार रुपये टनानं विकलं जातं. 60 ते 70 हजार रुपये टन. म्हणजे या झाडाची अत्यंत मौल्यवान असं झाड आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे झाड हे वन विभागाच्या हद्दीत आहे. असं एक झाड नाही, अशा शेकडो झाडांची तोड या वन विभागाच्या हद्दीमध्ये झालेल्याचं प्रथमदर्शनी लक्षात येत आहे. आम्ही ही सगळी झाडं रस्त्याच्या कडेची बघतोय आणि अत्यंत दुर्गम असा भाग आहे. अत्यंत वनविभाग संपदा, वनसंपदा अतिशय मोठी आहे या ठिकाणी. आणि दुर्गम भागात एवढ्या अडचणीच्या ठिकाणी या पद्धतीची तोड तस्कर लोक सहज करतायत आणि झाडं घेऊन जातायत. मग वन विभागाचे अधिकारी नक्की करतायत काय?
आम्ही असं ऐकलंय की नवीन DCF हे अत्यंत कर्तव्यदक्ष आहेत. अधिकाऱ्यांच्या मागे त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे काम केलंच पाहिजे अशा पद्धतीचा त्यांनी ससेमिरा लावलेला आहे आणि अधिकारी सुद्धा त्यांच्या भीतीनं काम करतात असं एकंदरीत वातावरण तयार केलेलं गेलेलं आहे. कुठंतरी छातुरमातुर कारवाईची पेपरच्या बातम्या आम्हाला पाहायला मिळतात, पण प्रत्यक्ष जर जागेवर आलो तर तुमच्या लक्षात येईल की शेकडो कोटी रुपयांचा हा वृक्षतोडीचा मोठा घोटाळा या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. अनेक भागात मागे सुद्धा या बाबतीत आम्ही मोठं आंदोलन केलं, त्या काळामध्ये सुद्धा तत्कालीन 2 अधिकारी हे निलंबित झाले होते. एवढं होऊन सुद्धा ही तस्करी का थांबत नाही? म्हणजेच याचा अर्थ सर्व वरिष्ठ अधिकारी याच्यामध्ये गुंतलेले आहेत का? ACF काय करतात, DCF काय करतात, RFO काय करतात, त्याच्यानंतर त्यांचे वनपाल काय करतात, वनरक्षक काय करतात, या सगळ्यांवर प्रश्नचिन्ह आहे. एवढ्या मोठ्या स्वरूपात ही जर वृक्षतोड होत असेल तर निश्चित वन विभागाचं हे फेल्युअर आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. यासाठी यावेळेस बाकी आम्ही जाऊन CCF साहेबांची गाठ घेणार, त्यांच्यासमोर हे पुरावे मांडणार आणि कारवाई नाही झाली तर यांच्या विरोधात तीव्र आंदोलन उभं करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.